नमस्कार मित्रांनो, इझी लाईफ ऑफ अमरमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सुबोध भावे यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. पूर्ण नाव सुबोध भावे, जन्म नऊ नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर, जन्मस्थान पुणे महाराष्ट्र, निवासस्थान मुंबई महाराष्ट्र. पत्नीचे नाव मंजरी भावे, अपत्यांची नावे कान्हा आणि मल्हार. कार्यक्षेत्र अभिनेता, दिग्दर्शक आणि चित्रपट निर्माता. प्रमुख नाटक कट्ट्यार काळजात घुसली. प्रमुख टी व्ही मालिका तुला पाहते रे, का रे दुरावा, अवघाची संसार. प्रमुख चित्रपट बालगंधर्व, लोकमान्य टिळक, डॉक्टर काशीनाथ घाणेकर. भाषा मराठी, हिंदी, इंग्लिश. धर्म हिंदू, राष्ट्रीयत्व भारतीय. पुरस्कार वसंतदादा सेवा संस्था आणि प्रियंका महिला उद्योगतर्फे स्वर्गीय राजीव कला पुरस्कार. सुबोध भावे यांना खूप सारे पुरस्कार भेटले आहेत. ते बालगंधर्व चित्रपटामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचले. त्यांनी केलेला कोणताही पात्र म्हणजेच भूमिका सहज उठून दिसते. अशा प्रकारे आज आपण अभिनेते सुबोध भावे यांची थोडक्यात माहिती पाहिली. अशा या लोकप्रिय अभिनेत्याला आपल्या चॅनलतर्फे मानाचा मुजरा. अशा प्रकारचे रोज व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.